हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मखाण्याची पौष्टिक व आरोग्यदायी खीर आपल्याला करायची आहे. मखाना ही एक आरोग्यवर्धक गोष्ट आहे. ही शरीरास अत्यंत फायदे देते, शुगरसाठी चांगली आहे. आज आपण सुका मेवा घालून पौष्टिक व आरोग्यदायी अशी खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत एवढे मखाने. आपण छान भाजून घेऊ गॅस चालू करून. हे मखाने आता गॅस चालू केलाय, आपण पॅन ठेवलाय आणि हे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे मखाने आपण चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत, थंड करायला ठेवू. आणि इकडे आपण पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे गडव्यामध्ये. तर हे दूध आपल्याला चांगलं उकळून घेतलंय मी चांगलं बराच वेळ, थोडं घट्टपणा येईपर्यंत. तर अजून गॅस मंद गॅसवरच मी उकळून घेतले, कारण ते वर येतं म्हणून चमच्यामध्ये ठेवायचं असा, म्हणजे मग दूध वर येत नाही. किंवा खाली एक बुडात बशी टाकायची, पण मी चमचाचाच प्रयोग करते कधी पण. असा चमचा त्याच्यात टाकायचा आणि थोडं वर यायला आलं तर आपण बंद करायचं, पण मंद गॅसवर छान उकळ. हे मखाने आपले थंड झाले. आता एवढे मखाने आपण काय करू, एक तीन हिस्से ह्याच्यामध्ये ठेवायचे असेच टाकायला दुधामध्ये, आणि थोडे मिक्सरमधून काढून घ्यायचे आपल्याला. हे पावडर करून घ्यायची. नवरात्री स्पेशल आपण मखाण्याची खीर करणार आहोत. या भांड्याला बूड नाहीये, आपण याच्या खाली असं गोल चक्र ठेवूया आणि असं हे भांडं गडवा आपण ठेवूया. आणि हे आपले झाले मखाने, बघा तुम्ही पाहू शकता असे खरपूस भाजले गेले आहेत आपले. आता हे पूर्णच मखाने असे टाकून द्यायचे खिरीमध्ये, मखाण्याच्या खिरीमध्ये आपल्या. हा टाकायचा आपण मिक्सरमधून काढलेला भुगा. थोडेसे मखाने आपण मिक्सरमधून काढले ना तो, हे आपण मिक्सरमधून काढलेले हे सगळे मखाना. त्याला टाकायचे आपण हे बदाम काप करून घेतलेत बारीक, हे बदाम. हा टाकायचा पिस्ता बारीक करून घेतलाय आणि काजू, हे आपण सगळं बारीक करून घेतलेलं आहे. हे याच्यामध्ये मिसळायचं, घट्टपणा येतो छान आणि चवीलाही खूप छान होते खीर, उपवासाची खीर. याच्यामध्ये टाकणार आहोत ही साखर, मी थोडीच टाकणार आहे, तुम्ही थोडी कमी जास्त टाकू शकता तुमच्या चवीप्रमाणे, तुम्हाला जास्त लागत असेल तर. ही विलायची जायफळ पूड टाकू.
आणि आता आपण सा एक उकळी देणार आहोत त्याला. बघा, आपली मखाण्याची खीर तयार झाली. किती सुंदर खीर झालेली आहे आपली. अशी उपवास स्पेशल, नवरात्र स्पेशल खीर तुम्ही सुद्धा करा मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवरात्री स्पेशल एकादशीचं किंवा उपवासाचं कुठल्या पण हे ताट तयार झालं. राजगिऱ्याच्या पुऱ्या केल्यात आपण. हे केली आहे मखाण्याची खीर, छान आपण दूध दूध खीर, आणि हे केली बटाट्याची भाजी. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.